यात ह्या कामासाठी आलो बैल पण.
पलीकडून जा, पलीकडून.
लोकांवर गाठी आली का?
या या सगळे.
असं कडेने उभा राहा.
आणि मग परत घरी येतोय का तू?
दळवी, एक मिनिट जरा तिकडे सारखं की जरा.
या दादा, मागे या. झालं का?
बोलायचं इकडे वर्ष, 20 वर्ष.
कर्ण फाउंडेशनच्या वतीनं गेली 20 वर्ष साताऱ्यातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी श्रावणी सहलीचा उपक्रम केला जातो. हा उपक्रम किंवा कुठलाही उपक्रम एवढा सातत्यानं चालत नाही असं आपण बघतो, पण कर्ण फाउंडेशनचे सगळे मेंबर आणि विशेषतः आमचे शेखरजी कोल्हापुरे साहेब हा अनोखा उपक्रम करून एक साताऱ्याचं नाव याच्या महाराष्ट्रात वेगळं, कशाचाही हे नसून, म्हणजे हव्यास नसून एक खऱ्या अर्थानं जनसेवा करायची या दृष्टिकोनातून ते जे करतायत ते खरंच कौतुकास्पद आहे. त्यांनी असंच करत राहावं. साताऱ्यातली बरीच मंडळी आपल्याबरोबर मदतीला येतील अशी मी सातारकरांच्या वतीने खात्री देतो आणि त्यांना या सगळ्यांनाच या सहलीच्या प्रवासाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कर्ण फाउंडेशन म्हणजे दरवर्षी मी बोलत असतो शेखर, त्यामुळे की कर्ण फाउंडेशननं सातत्यानं 20 वर्ष ह्या ज्येष्ठ नागरिकांच्या सहली आणि सहलीच नाही केवळ तर समाजोपयोगी अनेक उपक्रम राबवले. सातत्य अविदादांनी सांगितलं त्याप्रमाणे सातत्य हे ठेवलेलं आहे. हे सातत्य टिकवणं हे फार अवघड असतं, पण खरोखर मनापासून ज्याला समाजसेवा करायची असती त्याला मदतीचे हजारो हात मिळत असतात आणि त्या मदतीच्या हातामुळे त्याला समाजसेवेची उर्मी ह्या कर्ण फाउंडेशनला टिकून आहे. यापुढेही कर्ण फाउंडेशनचं असंच अनेक वर्ष काम चालू राहील या शुभेच्छा व्यक्त करतो.
साताऱ्यातील कर्ण फाउंडेशन हे एक आगळं वेगळं रसायन आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याला कारण की कर्ण फाउंडेशननं गेल्या 20 वर्ष साताऱ्यामध्ये अनेक प्रकारचे अनेक उपक्रम इथं राबवलेले आहेत. आजही असाच योग आहे. कर्ण फाउंडेशननं श्रावणी सहलीचं ज्येष्ठांसाठीचं खास आयोजन केलेलं आहे आणि गेली 20 वर्ष ते सहलीचं आयोजन करत आहेत. त्याचबरोबर फिरत्या आईस्क्रीम विक्रेत्यांना बॉटल्स, नॅपकिन्स वगैरे जे वाटप असेल किंवा नागपंचमीला सर्पमित्रांचा सत्कार असेल, असे अनेक उपक्रम या कर्ण फाउंडेशनच्या माध्यमातून आजवर घडत आलेले आहेत आणि यापुढेही ते घडत राहोत अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि या सहलीला माझ्या वतीनं आणि सातारकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कर्ण फाउंडेशन गेली 20 वर्ष सातत्याने हा उपक्रम राबवत आहे. हा उपक्रम राबवत असताना सहजासहजी हा उपक्रम राबवणे सोपं नसतं. यासाठी कर्णाच्या दातृत्वाने मदत करणारी ही साताऱ्यामधली मंडळी आहेत. त्यामध्ये जयेंद्र चव्हाण असतील, अविनाश कदम आहेत, हरी कासड आहेत, आमचे वसंत शिंदे, महेंद्र सुळके, डागासाहेब आहेत. त्यांनी सातत्याने या सहलीसाठी अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या या संस्थेत मदत केलेली आहे. या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये साताऱ्यामध्ये अनेक दानशूर व्यक्तींनी आपले हे उपक्रम राबवण्याकरता अत्यंत सचोटीने आणि अत्यंत प्रामाणिकपणे काम करता असं सांगून आम्हाला जी मदत केली त्याबद्दल कर्ण फाउंडेशन त्यांचे अत्यंत ऋणी आहे आणि याच्या पुढच्या काळात सुद्धा त्यांचं आमच्यावर असेच ऋण राहून देत. आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल जयेंद्र चव्हाण यांचा सत्कार युनिकवाले नंदू शिंदे यांनी करावा असं मी त्यांना हे करतो. परत या सहलीच्या कार्यक्रमाकरता उपस्थित राहिले अविनाश कदम यांचा सत्कार कुमार लोखंडे यांनी करावा असं मी त्यांना विनंती. तसेच सातत्याने आपल्याला मदत करणारे कुठलेही आपल्या कुठलाही चांगला उपक्रम असू दे, त्यांच्या इथं आम्ही गेलो तर आम्हाला कधीही मोकळ्या हाताने परत न पाठवणारे हे शिंदे फर्निचरचे आपले संचालक श्री वसंत शिंदे, हे गझलकार आहेत, कवी आहेत, अत्यंत चांगल्या चांगल्या त्यांच्या गझला आज पांचाळ साहेबांनी सभेत हे आपल्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार. परत हरिशेठ आपले सातत्याने मदत करणारे हे हरिशेठ आज उपस्थित आहेत. आपल्या कर्ण फाउंडेशन या संस्थेचे मार्गदर्शक राजेंद्र येलगरे यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा.
पलीकडे.
आज डागासाहेब सुद्धा उपस्थित आहे. डागांनी तर गेली 14 ते 15 वर्ष अत्यंत आपल्याला फार मदत केलेली आहे, ती सांगता येणं कठीण आहे. अशा पद्धतीने आम्हाला अडचणीच्या काळात मदत केलेली आहे. ज्यावेळी सहल चालू झाली त्यावेळेस आम्हाला कोण मदत करत नव्हतं, त्यावेळेस दादा, अविनाश कदम, अनेक लोक आहेत की आज अविनाश कदम, जयेंद्र चव्हाण हे असे नगरसेवक आहेत की जे सामाजिक बांधिलकीतनं या साताऱ्यामध्ये काम करत आहेत, असे आपल्याला सातत्याने मदत करत असतात. हे अविनाश कदम हे सगळे आले, डागासाहेब सुद्धा सातत्याने आपल्याला मदत करतात. तर डागासाहेबांचा खास करून मी आज सत्कार करतो. मी कर्ण फाउंडेशन.
एक मिनिट, थोडंसं बाजूला.
आज आमचे विजयकुमार कुलकर्णी हे अत्यंत तरुण माणसाप्रमाणे सगळ्या माझ्याबरोबर हिंडत असतात. प्रत्येक ठिकाणी डोनेशनसाठी कुठेही हिंडायचं असेल, कारण या सहल करत असताना आम्हाला हे सहल डोळ्यासमोर नुसती ठेवून चालत नाही, या वर्षाचा खर्च त्यात ॲडजस्ट करावा लागतो. की लोक म्हणतात की सहलीला खर्च एवढा हे का पळत असतात, पण त्या पळण्यामागचं मोठं कारण असतं, कारण आम्हाला वर्षाचा खर्च त्यात बसवायचा असतो, त्याच्यामुळे आम्हाला सगळीकडे फिरावं लागतं. त्याबरोबर माझ्याबरोबर अगदी तरुण माणसासारखी हिंडत असतात. हेमंत जोशी असतील, आज 75, 76, 76 वर्षाची लोक, आज त्यांचा 75वा वाढदिवस झाला आहे नुकताच 2 दिवसापूर्वी, तर त्यांचा सत्कार जयेंद्रदादांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. तिकडे या, असं उभं राहा.
या सगळे या.
अविनाश कदमांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा द्याव्यात. 75 वर्ष पूर्ण केली त्यांनी आणि अशीच त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि आम्हाला चांगल्या पद्धतीने वडीलधाऱ्या माणसांप्रमाणे मदत करत राहू हीच इच्छा. आणि आता सलीच
सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद, आभारी आहे.
बसली का लोक?
लेडीज असली तर इथं
चार्ट कुठे आहे?
आपण ते लेडीज जेंट्स असले तर इथं कसं बसेल? थांबा की बघू की.
हो हो, ठीक आहे, बरोबर आहे. तेच.
सर नमस्कार, नमस्कार, गुड मॉर्निंग.
तुम्ही बसला का? बसा, लगेच जायचं आपल्याला.
बसा, या इकडे खाली.
तुमचा किती नंबर आहे?
एक मिनिट.
9-10 नंबर.
तुमचं किती?
दोन नंबरच्या गाडी.
ही पांढरं.